आणि म्हणून तुम्ही काही
सर्वप्रथम ज्यांनी आरक्षणाची संकल्पना मांडली
गरिबाचे गरिबाचे सगळं खापण, आम्हाला पक्षाने झालं पाहिजे.
ते महात्मा फुले, ज्यांनी आरक्षणाचा सर्वप्रथम त्यांच्या कोल्हापूर संस्थानामध्ये अंमल केला
दिली
असे छत्रपती शाहू महाराज,
पाटलांनी जसं क्रांती केली ते सगळे कुठे घालून टाकली होती.
आणि ज्यांनी या आरक्षणाला संविधानिक स्वरूप दिलं असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ह्या तिन्ही महापुरुषांना मी सर्वप्रथम विनम्र अभिवादन करतोय.
एवढी घाण तिथं हात आणि या सरकारनं दोन सप्टेंबरला जी आर काढला.
अबकडाचा मुद्दा येण्याच्या अगोदर हरिभाईंनी सांगितलं या ठिकाणी आमच्या मार्गदर्शकांनी की गोखले साहेबांनी सुद्धा स्वातंत्र्य आरक्षणाची चळवळ उभी केली.
मराठ्याचे भांडण
मग अबकडाचं आरक्षण असेल किंवा स्वातंत्र्य आरक्षणाचा मुद्दा असेल, ह्या चळवळीच्या मध्ये एक चर्चा अशा पद्धतीचं उदाहरण आलं होतं की ह्या चळवळीमध्ये आंबेडकरी संघटना सक्रिय होत नाहीत, हा आक्षेप आंबेडकरी संघटनावरती आहे.
मला आरक्षण पाहिजे. देवेंद्र फडणवीस आपल्याला
त्यामुळे सर्वप्रथम आपल्याला सांगू इच्छितो, केशव शेकापूरकर सरांनी जे अबकडाची मांडणी केली त्या मांडणीच्या आधारे कॉम्रेड गणपत भुसे साहेबांनी अबकड आरक्षणाची पुस्तिका तयार केली.
या निषेधाचं
या पुस्तिकेचं विमोचन सहा वर्षापूर्वी परभणी जिल्ह्यातील श्रीकृष्णा गार्डन मध्ये बामसेफचे राष्ट्रीय अध्यक्ष वामन मेश्राम साहेबांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आलेलं होतं.
कमीत कमी गोरगरिबाचा समाज
आणि तेव्हापासून लहुजी क्रांती मोर्चाच्या प्रत्येक राज्यस्तरीय कार्यक्रमामध्ये अबकड आरक्षणाचा मुद्दा आम्ही अजेंड्यावरती घेतलेला होता, प्रबोधनाच्या मुद्द्यावरती घेतला होता, परंतु स्टँड घेतला नाही, कारण आम्ही आंबेडकरीवादी संघटनेचे पार्ट आहोत.
पूर्णपणे
आम्ही कोणाला समर्थन करताना पण हजार वेळा विचार करतो आणि कोणाला विरोध करताना पण हजार वेळा विचार करतो. आमचे जे छोटे मोठे जे मतभेद होते, ज्या शंका होत्या, दोन दिवसापूर्वी कॉम्रेड गणपत भिसे साहेब पाथरीच्या रेस्ट हाऊसला आले आणि आमच्या शंकाचं निरसन केलेलं आहे. आणि आता आज ह्या घडीला मी जाहीर करतोय, बामसेफ, भारत मुक्ती मोर्चा आणि लहुजी क्रांती मोर्चा अबकडाच्या आरक्षणाच्या चळवळीमध्ये तुमच्या खांद्याला खांदा लावून लढल.
जिल्हा आज आम्ही छप्पन छप्पन या देशामध्ये
एवढंच नाही तर उर्वरित महाराष्ट्रातील आंबेडकरी नेते, जसं सोलापूरचे युवराज पवार असतील, कोल्हापूरचे शरद गायकवाड असतील, सुहास नाईक पुण्याचे असतील, नागपूरचे चंद्रकांत वानखेडे असतील, या सर्वांसोबत माझं बोलणं चालू आहे.
महाराज आहे, महाराज आहे, आमचा
आणि येणाऱ्या एक ते दीड आठवड्यामध्ये जेवढ्या मातंग समाजातल्या आंबेडकरवादी संघटना आहेत या सर्व संघटना मातंग समाजाचं अबकड आरक्षण झालं पाहिजे यासाठी रस्त्यावरची लढाई लढण्यासाठी आम्ही तयार करणार आहोत.
येत नाही,
जंगलाचा राजा सिंह आहे, पण त्या सिंहाला सुद्धा आत्मपरीक्षण करावं लागतं.
नाही म्हणून
एका निश्चित अंतरावरती गेल्यानंतर सिंह पाठीमागे बघतो, त्याला सिंहाला कोण म्हणतात, आत्मचिंतन म्हणतात.
दिला पाहिजे.
आम्ही मान्य करतो की स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतर सुद्धा शिक्षण आणि मेरिटच्या बाबतीमध्ये आम्ही थोडस पाठीमागे आहोत. आणि ही आकडेवारी सांगते, या ठिकाणी ढोरांचं साक्षरतेचं प्रमाण एकोणसत्तर पॉईंट पंच्याण्णव आहे. नंबर दोनला साक्षरता आहे भंगी सहासष्ट पॉईंट एकोणवीस, चर्मकार चौसष्ट पॉईंट छत्तीस, महार बौद्ध त्रेसष्ट पॉईंट एक्कावन्न आणि मातंग समाज फक्त एक्कावन्न टक्के साक्षरता आहे.
त्याचा सन्मान
साक्षरता असेल, प्राथमिक शिक्षण असेल, माध्यमिक शिक्षण असेल, तंत्रज्ञानात्मक शिक्षण असेल, विद्यापीठात शिक्षण असेल, या सर्व बाबतीमध्ये भंगी, ढोर, महार, मांग, महार असतील, चर्मकार असतील, या सर्वांमध्ये आम्ही सर्वात तळाशी आहोत.
या राज्याचं काही डॉक्टर बाबासाहेब आणि म्हणून जर कारभार पाहिला असाल मग
म्हणजे आमच्यामध्ये शैक्षणिक मागासलेपण आहे, आमच्यामध्ये मेरिट डेव्हलप झालेलं नाही, ही गोष्ट भिसे साहेबांनी सुद्धा मान्य केलेली आहे आणि आम्ही सुद्धा मान्य केलं पाहिजे. आमच्यामध्ये मेरिट नाही, पण सरकार हे मेरिट डेव्हलप करण्यासाठी कुठलाच कार्यक्रमाची अंमलबजावणी करत नाही, ही पण त्याची दुसरी बाजू हे आम्ही लक्षात घेतली पाहिजे.
असा तसा विकास
म्हणून हे करत असताना आरक्षणाचा अबकड तर झालंच पाहिजे, त्याच्यात बिलकुल दुमत नाही. किती तुरटखा येतील, सुप्रीम कोर्ट पर्यंत जातील, पण सुप्रीम कोर्टला सत्य काय आणि असत्य काय चांगलं माहित आहे, म्हणून अबकड आरक्षण उभी करण्याच्या विरोधातल्या याचिका फेटाळून देण्यात आलेली आहे आणि त्यावरती बदर कमिशन नेमलेलं आहे.
जर नाही भेटणार
पण बदर कमिशन सातत्यानं त्याला मुदतवाढ देत आहे अहवाल देण्यासाठी. आता ही सहा महिन्याची मुदतवाढ काय आहे? त्याचं साधं सरळ कारण आहे, मातंगाची वोट बँक त्यांना पाहिजे. स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे पंचायत समिती, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत आणि महानगरपालिकेच्या निवडणुकामध्ये मातंगाचा एक कट्टा मतदान पाहिजे, म्हणून त्यांनी मुद्दा मुदतवाढ केलेली आहे. आणि जर आमच्यावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराबद्दल आम्ही जर नाही बोललो ते सहा महिने नाही, सहा वर्ष मुदतवाढ करतील. ती झाली नाही पाहिजे आणि सरकारची हिवाळी थांबली पाहिजे, म्हणून आजचा हा मोर्चा आहे. आणि सगळ्यात शेवटचा मुद्दा, बऱ्याच लोक म्हणतात की आमचं ह्यानं खाल्लं, आमचं त्यानं खाल्लं, कोणी कोणाचं काय खाल्लं हे जर लक्षात घ्यायचं असेल तर एक आकडेवारी देतोय.
धन्यवाद साहेब.
दोन हजार चोवीसच्या विधानसभेचा निकाल लागला. चर्मकार समाज आहे महाराष्ट्रामध्ये एक पॉईंट तीन लोकसंख्येप्रमाणे त्यांचे तीन आमदार पाहिजेत. किती? तीन. पण आहेत किती? नऊ. महार जे बुद्धिस्ट आहेत सात पॉईंट आठ प्रमाणे त्यांचं सतरा आमदार पाहिजेत. बुद्धिस्टांचे किती पाहिजेत? सतरा आमदार. आहेत किती? दहा. सतरा पाहिजे, दहा आहेत. मातंगाचे दोन पॉईंट पस्तीस नुसार पाच आमदार पाहिजेत, आहेत फक्त दोन आमदार आहेत. आणि उर्वरित छप्पन जातीचे एक पॉईंट छप्पन लोकसंख्येप्रमाणे त्यांना जवळपास साडेतीन आमदार पाहिजेत लोकसंख्येप्रमाणे, पण आहेत त्यांचे आठ आहेत. त्यापैकी बुरुडला दोन पाहिजेत, बुडुंगा जगम एक आहे, खाटीक तीन आहेत, वाल्मिकी एक आहे, बोर कैकया एक आहे. मी आकडेवारी ह्याच्यामुळे सांगायला लागलो, आम्ही कोणाच्या विरोधामध्ये नाही, आम्ही आमच्या स्वतःच्या अस्तित्वाच्या समर्थनामध्ये राहिलं पाहिजे.
आपल्याला या विषयावर जास्तीत जास्त
आणि म्हणून बऱ्याच आंबेडकरी संघटना आहेत ज्या पर्टिक्युलर जातीला गोंजारतात आणि मातंगाला झोडपतात, मातंगाला झोडपतात आंबेडकरी संघटना.
मला असं वाटलं की जे जिथं निधी आपल्याला वापरायचा आहे तिथं निधी न वापरता वापरला जातो
आणि ज्या आंबेडकरी संघटना नाहीत त्या मातंगाला गोंजारतात आणि महाराष्ट्रामध्ये बुद्धिस्ट लोकांना झोडपतात.
आणि आणि
मी म्हणतो बुद्धिस्टांना ना झोडपता, मातंगांना ना झोडपता.
जे निधी तिथं लागत आहे तिथं निधी आहे
आपली जी ताकद आहे आपापसामध्ये लाख मतभेद असतील, हे लाख मतभेद आम्ही विसरले पाहिजे.
वापर तुमचं बी नाव चांगलं होईल, तुमचं बी नाव
आणि कॉमन मिनिमम प्रोग्रामच्या अंतर्गत तुमचा झेंडा वेगळा वेगळा राहू द्या, संघटना वेगळा राहू द्या, झेंडा महत्वाचा नाही, दांडा महत्वाचा नाही बांधवांनो, समाज हिताचा अजेंडा महत्वाचा आहे.
कार्य
त्या अजेंडावरती आपण येणाऱ्या कालखंडामध्ये काम करू. आणि मी माझ्या वतीने या ठिकाणी विश्वास देतो की मेश्राम साहेबांना मी एकदा प्रश्न विचारला, साहेब अबकडच्या विषय तर आपण लावला, पण पूर्वाश्रमीच्या महाराजचे बुद्धिस्ट लोक विरोध करत आहेत, आता कसं करायचं? त्यांनी सांगितलं महाराजांचा सर्वात मोठा नेता कोण आहे? म्हणजे साहेब तुम्हीच आहेत, वामन मेश्राम साहेब. बरं, देशात महाराजांचा सगळ्यात मोठा नेता कोण आहे? वामन मेश्राम साहेब आहे. मग वामन मेश्राम साहेब म्हणले, अरे बाबा, देशातला सर्वात मोठा महाराजा नेता जर अबकडाच्या समर्थनाचा असेल, आयर्या गैर्या नत्तू खैऱ्याला गिनण्याची गरज नाही. आणि एखाद्या व्यक्तीनं जातीवर जरी विधान केलं, त्या व्यक्तीवरती टीका केली पाहिजे, जातीवरती नाही. एका जातीवर दुसऱ्या जातीवर टीका केल्यामुळं सामाजिक सलोखा धोक्यामध्ये येत आहे. म्हणून आम्ही आमचा अस्तित्वाचा लढा उभा करत असताना कोणाच्या भावना दुखावणार नाहीत ह्याची सुद्धा आम्ही काळजी घेतली पाहिजे. आणि आमचा लढा कुठल्या जातीच्या विरोधामध्ये नाही, आमचा लढा सरकारच्या विरोधामध्ये. राग यायला पाहिजे सरकारला, दुसरे राग स्वतःच्या मनामध्ये घालून घेण्याची गरज नाही. आणि येणाऱ्या कालखंडामध्ये आपण सोबत काम करूया. आणि मी माझ्या वतीने बदर कमिशनची जी मुदतवाढ आहे ही मुदतवाढ पुढे वाढवू नये यासाठी महाराष्ट्रातील सर्व तहसीलदार, कलेक्टर यांना लहुजी क्रांती मोर्चाच्या माध्यमातून आम्ही येणाऱ्या एका आठवड्याच्या आत निवेदन देऊ आणि आपण सोबत थांबू हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय लहुजी.